एका मासा तुम्ही एवढी किंमत गावला गाव लावून लहान मुलाची तळतळ्यात घेतोस झाला पिढ्या बरबाद होतात ही शेती बरबाद होती आपल्या कॅन्सर चे पेशंट सोडतात ना याचा थोडा तरी माणूस मीच्या दृष्टीने विचार करा एकदा तरी आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे तर हे पाणी जर आपल्या दुग्ध तुमच्या घरात आलं तुम्हाला चालणार आहे मला सांगा हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी काय सहन करायचं हे भ्रष्टाचारी तुम्हाला चालणारे पाणी घरात असं कृषी प्रधान नाही राहिला भारत रसायन प्रधान हे जर तुम्ही हे तुम्हाला चालणार नाही ना तर मग काही माणसं राहत ना तिकडं तुम्ही तोंडावर वर करून सांगता मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग लावा ते ट्रीटमेंट प्लांट म्हणजे तुमचा कन्फर्म आहे एमीपीएलचं पाणी आहे कन्फर्म आहे ऑन रेकॉर्ड देणार ऑन रेकॉर्ड देणार हे एमईपीएलचं पाणी ऑन रेकॉर्ड देणार तुमची जबाबदारी ऑर आर अलाउड टू म्हणणं एमईपीएलचं पाणी रेकॉर्डिंग दाखवू एमईपीएलचं पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे तुम्ही सगळ्यांसमोर मला ऑन रेकॉर्ड पाहिजे

सीईटीपीला येतच नाही टाटा बॅटरीचं किती पाणी खाली येतं उत्तर द्या ना दुसरे काय तुम्ही कुरकुरे पेप्सिकोच किती पाणी खाली येतं आता याच्यामध्ये सॉल्ट आहे सॉल्ट कुठून येतात का झोपा काढता तुम्ही माझ्याकडे साहेब फक्त सीईटीपी ऑपरेशन मग तुम्ही सीईटीपी ऑपरेशन करता एकाच कंपनीचं पाणी येतात साहेब तुम्ही राजीनामा द्या आमची शेती तुम करा एमपीसी नाही ना सर बरोबर चालत डायरेक्शन सीटीपी बरोबर चालत नाही हे तुमचं म्हणणं आहे सेम डायरेक्शन मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या तिचा सीईटीपीचा एफिशियन्सी रिपोर्ट मला हवा हो ठीक आहे दुसरं यांचा जो एफियन ट्रीटमेंट प्लांट असायला पाहिजे आतमध्ये हा आतमध्ये असायला पाहिजे तुम्हाला कल्पना आहे त्याची त्याची तुम्ही